नाशिक त्र्यंबकेश्वर येथे दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी वार्तांकनासाठी गेलेल्या पत्रकारांवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा साक्री तालुक्यातून तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला. स्वामी समर्थ केंद्राजवळील पार्किंगमध्ये कार्यरत गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तींनी झी चोवीस तासचे ब्युरो चीफ योगेश खरे, साम टीव्हीचे ब्युरो चीफ अभिजित सोनवणे व पुढारी न्यूजचे ब्युरो चीफ किरण ताजने यांच्यावर दगडफेक, लाथाबुक्क्या व इतर साधनांनी हल्ला चढवला. या हल्ल्यात पत्रकार किरण ताजने गंभीर जखमी होऊन रुग्णालयात दाखल असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. पत्रकारांवर वारंवार होणारे हल्ले ही लोकशाहीला काळीमा फासणारी व चौथ्या स्तंभावर घाला घालणारी घटना असल्याचं मत व्यक्त करत उमाकांत अहिरराव यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. पत्रकार समाजातील सत्य घटनांचा आवाज बनून अन्याय, भ्रष्टाचार आणि सामाजिक प्रश्न जनतेसमोर मांडतात. अशा निर्भय व सत्यासाठी लढणाऱ्या व्यक्तींवर हल्ला करणाऱ्यांना तातडीनं अटक करून कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. शासनानं यापुढे पत्रकारांच्या सुरक्षेसाठी ठोस पावले उचलली नाहीत तर आम्हाला रस्त्यावर उतरावे लागेल. सदर प्रकरणातील सर्व हल्लेखोरांना तातडीनं अटक करून कठोर कारवाई करण्यात यावी. पत्रकारांच्या सुरक्षेसाठी शासनामार्फत विशेष उपाययोजना राबवाव्यात, तसेच भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी ठोस व प्रभावी धोरण आखावे, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. हे निवेदन साक्री पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस बागुल साहेब यांना उमाकांत अहिरराव, रतनलाल सोनवणे, कैलास भदाने, किशोर गादेकर, गौरव मराठे, प्रशांत गांगुर्डे, मुकेश गायकवाड, संदीप भदाने, सुनील भदाने, अजय भदाने, कन्हैयालाल भदाने, हरीश मंडलिक व अनिल देसले यांनी संयुक्तिकरित्या सादर केले.
नाशिक येथे त्र्यंबकेश्वरला जो पत्रकारांवर भ्याड हल्ला झालेला आहे, जो गुंडांकडनं हल्ला झालेला आहे, त्याचा तीव्र निषेध करण्यासाठी आम्ही साक्री पोलीस स्टेशनचे पी आय यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. जे आमचे अ, पत्रकार अ, बांधव आहेत, झी चोवीस तासचे ब्युरो चीफ योगेश खरे सर, तसेच अ, पुढारी न्यूजचे अ, अभिजित सोनवणे, तसेच किरण ताजने यांच्यावर जो भ्याड हल्ला झालेला आहे त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी आज आम्ही इथं सर्व पत्रकार बांधव तसेच सामाजिक कार्यकर्ते संघटनेचे काही पदाधिकारी इथं जमलो होतो आणि त्या संदर्भात त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी यासाठी इथे आम्ही साक्री पोलीस स्टेशनच्या जे पी आय आहेत त्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे.